करा रे बापांनो साधन हरीचे, जणी करणीचे करू नका. जे निर्णय धर्म यमाची यातना, ऐशिया साधना करा काही. साधनाचे सार मंत्र बीजारी आत्मतत्व जरी तोची. कोटी कोटी यज्ञ नित्य त्याचा नेम, एक हरिनाम जपता घडे. एका जनार्दनी न घ्यावा संशय, नित्य शिवोय हरिमुख. हरिमुखी गाता हरपले चिंता, त्या नाही मागुता जन्म घेणे. पांडुरंगा
करो प्रथम.
ओम नमो आचार्य वेद प्रतिपाद्य जय सुवेद आत्मरूपा देवा तोच गणेशु सकलमती प्रकाशु मणी निवृत्ती दासो अवधारिजो. गुरुर ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह.
मस्तक हे पाया
मस्तक पायावरी, मस्तक पायावरी.
करा रे बापानो साधन हरीचे, जणी करणीचे करू नका. जेणे जन्म यमाची यातना, ऐश्या साधना करा काही. प्रस्तुत सेवेसाठी घेतलेला अभंग शांती ब्रह्म एकनाथ महाराज या उपदेश प्रकरणातील अभंग सेवेसाठी घेतलेला आहे. या अभंगात एकनाथ महाराज तुम्हा आपल्या सर्वांना साधू संत, श्याम, दंड आणि भेद अशा तिघ प्रकारचा उपदेश तुम्हा आपल्याला करतायत. विनंती करून सांगतात, सकाळच्या पाया माझे दंडवत अभुलले चित्त चरणा. आणि परत पाया पडून सांगतात, आपल्याला बाप म्हणून सांगतात. परंतु ज्या पद्धतीने तुम्ही आपण त्या गोष्टीचा विचार करायला पाहिजे त्या पद्धतीने आपण विचार करायला पाहिजे आणि आम्ही सुद्धा तुम्हाला आपला तो विचार करायला सांगायला पाहिजे. महाराज या अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये सांगतात, करा रे बापांनो साधन हरीचे, जणी करणीचे करू नका. जर तुम्हा आपल्याला मनुष्य जन्माला येऊन जर तुम्हाला जीवनाचं सार्थक करून घ्यायचं असेल तर जग जे करतं तसं करू नका. साधू संत सांगतात त्या पद्धतीने करा. साधनाचे सार मंत्र भेद हरी, आत्मतत्व धरी तोची. वास्तविक पाहता ते अनेक साधने आहेत, परंतु अवघड साधन आहेत. बाकीचे साधन आहेत योग याग विधी सिद्धी.
येणे लोही सिद्धी,
वास्तविक असे अनेक साधने आहेत, पण सर्वात सोपं असं साधन जे सांगितलेलं आहे आणि ते साधन म्हणजे हरीचे नाम. आणि सर्व साधू संतांनी नामस्मरण वारकरी संप्रदायाचा जर विचार केला तर वारकरी संप्रदायामध्ये सुद्धा तुम्हाला आपल्याला नाम या साधनाने हळूहळू हळूहळू व्यक्तातून अव्यक्ताकडे नेलेलं आहे. आणि साधू संत सांगतात या ठिकाणी पहिल्या याच्यात सांगितलं, करा रे बापानो साधन हरीचे जणी करणीचे करू नका, जग जे करत जग सुख जे पाहता हे दृश्यात पाहताय, दृश्य वास्तविक पाहता हे घरदार जमीन जमल्या गाड्या घोड्या हे जगण्याचं साधन आहे, सुखाचं साधन नाही. सुखी जणी व्हावे जग निवावे अज्ञानी लाभावे सन्मार्गासी. जो सन्मार्ग जो आहे देवाची प्राप्ती, देवाजवळच सुख आहे, सर्व सुखाचे आगर.
म्हणे नरहरी
वास्तविक पाहता सुख देवाजवळ आहे आणि तो देवाकडे जाण्याचा जो मार्ग जो आहे ते साधू संत सांगतात. साधन म्हणजे ते हरीचे एक नाम जे आहे, ते एक भगवंताचं जे नाम आहे, हरिमुखे गाता हरपरी चिंता त्या नाही मापुता. तुम्हा आपल्याला हा जो जन्म मरणाचा फेरा जर चुकवायचा असेल तर त्याला एकच साधन आहे हरीचे नाम. आणि हरीचे नाम जे आहे हे बाकीचे अवताराचे नाव आहे. राम कृष्ण हरी हे जे आहे, राम कृष्ण वास्तविक पाहता हरी नंतर त्याला जोडलेला आहे. रामात जो हरी आहे, कृष्णामध्ये जो हरी आहे, तुमच्या आपल्यामध्ये जो हरी आहे, ते जे नाम जे आहे ते नाम मात्र गूढ आहे. ज्ञान गूढ गम्य ज्ञानदेवा धने निवृत्तीने दिदले माझ्या हाती.
ज्ञानदेवा
माऊली ज्ञानेश्वर महाराज म्हणतात माझ्या गुरुने मला असं ते गूढ आहे, सिक्रेट आहे आणि ते मला दिलेलं आहे. आणि अशा पद्धतीने हा साधू संतांचा तुम्ही जर योग यावरी ध्येय येणे नो हे नवे नवे कितीही यज्ञ करा, काही करा, हरी उच्चारणी अनंत पाप राशी जातील लयासी क्षणमात्रे. हरीचं नामस्मरणाचा उच्चार केल्यानंतर किती जरी पाप केला असेल जळून जाता जातं. नवे नवे एक वास्तविक पाहता एक हरिनाम, इकडे तुम्ही कोटी कोटी यज्ञ, कोटी कोटी यज्ञ नित्य ज्यांचा नेम, एक हरिनाम जपता प्रकरण. आता याचा कोणी विचार केला नाही आणि तो विचार करावा म्हणून साधू संत तुम्हा आपल्याला विनंती करतात, करा रे पापांनो. म्हणजे पाप म्हटलं तरी ऐकतील बुवा म्हणून त्यांनी तुम्हा आपल्याला सांगा. तुम्ही आता एवढे योग्य त्याचे एकनाथ महाराज हा वास्तविक पाहता सांगा, साधू संत ज्या कामासाठी येतात ते काम करतात. येणं केल्या प्रकारे आता सुद्धा तुम्हा आपल्याला माळ कोणी घालेलो हे नामामध्ये पावर आहे. नाम नाम उच्चारिता कंठी पुढे उभा जग दिंडी. नवे नवे या नामामध्ये हा नाम तुझे नारायणा थोडी पाषाणाला पाहू आता असा हा थोडक्यात भावार्थ माझ्या अल्पमतीने तुमच्या पुढे मांडला आहे. परंतु हा जो कार्यक्रम आहे या कार्यक्रमाचं आयोजन नियोजन कशासाठी आहे हा तुमच्या पुढे मी निरोप सांगतो. ताल सूर वास्तविक ह्या असायला पाहिजे, पण जैसे प्रार्थनाची दोरी तैसा गुण देतो हरी. आता आमचं दुर्दैव तसं आहे, तुमचं भाग्य चांगलं की तुमच्या त्या गोष्टी तुम्हाला ते गुण अवगत आहेत. पण तरी पण आज या कार्यक्रमासाठी लांबून लांबून आलेली मंडळी आहे. गावातली जरी मंडळी नसेल परंतु आपल्याला नवजुनं करायचं आहे. इथले जे काही तरुण मंडळी जी आहे त्या मंडळीच्या आग्रहास्तव हा एक दिवसाचा मेळावा आणि त्याचं निमित्त रंगनाथ महाराजांची पुण्यतिथी. वास्तविक पाहता या परिसरामध्ये सकाळीच मी सांगितलं, उद्घाटनाच्या वेळेस सांगितलं, डोंगराळ भाग आहे, पण तरीसुद्धा तिथले मंदिरं जर पाहिलं तर खूप मोठे आणि या धार्मिक कामासाठी मंडळी खूप खर्च करते. या सर्व कामटवाडी आहे इकडे बरेच या परिसरामध्ये मोठमोठे कार्यक्रम होतात. आता तिकडे पण एक सप्ताह चालू आहे. तर या ठिकाणी हा कार्यक्रम रंगनाथ महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली आणि ही भूमी तपभूमी आहे. इथली ही पोखरी ही भूमी तपभूमी, तर तप केलेले महाराजांनी. परंतु ही एक आनंदाची गोष्ट तुम्हाला सांगतो, जरी योगी इथं होऊन गेले असतील पण उद्धाराचं काम संत करत असतात. ठाला विठाला.
विठाला.
परंतु ही भूमी पावन भूमी झाली त्यांच्या स्पर्शाने, त्यांच्या तपसामर्थ्याने. परंतु एखाद्याचा उद्धार केला असेल किंवा त्यांची परंपरा असेल इथं, असं काही असेल तर सांगा, मी माझे शब्द मागे घेतो. ठाला विठाला.
विठाला विठाला.
संत हे कंदानासारखे फिरतच असतात आणि संत ही पदवी बरेचसे तुमच्या आपल्या डोक्यात आहे. अजून तुम्ही व्यक्तीला संत म्हणतात. संत ही पदवी ज्ञानाला आहे आणि ज्ञान हे तुम्हाला अभ्यास केल्याशिवाय मिळणार नाही. काय संत ही पदवी कोणाला आहे? ज्ञानाला आहे. आणि ज्ञान हे अभ्यास केल्याशिवाय होणार नाही. आता ज्ञान सुग्रीण ही पदवी कोणाला आहे? ज्ञानाला आहे. डॉक्टर पदवी कोणाला आहे? ज्ञानाला आहे. आता हे जे पप्पा असतात त्यांचं नाव बघा काय, आत्माराम बघा.
आत्माराम.
आणि ही जी आहे ती विद्या त्या आत्मारामालाच आहे, यांना नाही आहे. विठाला विठाला विठाला. आणि आमचे जुने साथीदार न बोलवता सुद्धा हजर राहतात, तर ते सुद्धा आले. आणि टाळकरी मंडळी गावातले असतील नसतील गावातले आहेत, तर ती मंडळी हजर आहे. परंतु विषय जो आहे, नामाशिवाय कधीच गाठ सुटणार नाही. बंधनापासून उकलेल्या गाठी देता लेकिटे सावकाश.
देता
काय या ठिकाणी सर्व आणि तरुणच बदल करू शकतात.
कुठल्याही गोष्टीची बदल तरुण करत असतात, तरुण तरुण बदल करत असतात. मग सांगा तुम्ही आता या ठिकाणी बारकाईने जर विचार केला, आज हा जो महिना जो आहे 22 तारखेला आपल्या घोटी या पावनभूमी श्रीपाद बाबांची पुण्यतिथी आहे आणि 22 जानेवारी तिकडे राम लीलाचं आगमन होत आहे. असा योग घडून आलेला आहे. वास्तविक पाहता बारकाईने विचार केला, हे सनातन धर्माचं तत्वज्ञानामुळे आपण गप्प बसलेले आहोत. वास्तविक आपला खरा जो धर्म सनातन धर्म जो आहे, हिंदू धर्म ही संस्कृती आहे. अजून सांगणाऱ्यालाच माहिती आहे, हिंदू धर्म नाही आहे, हिंदू ही संस्कृती आहे. हिंदू ही काय संस्कृती आहे आणि सनातन हा धर्म आहे. सनातन धर्माचे जे तत्व जे जीवब्रह्माचा ऐक्याचा हा सिद्धांत आहे. आणि म्हणून तुमच्या आपल्या जे काही वृत्ती जी आहे ही वृत्ती आक्रमक वृत्ती नाही आहे. आक्रमक वृत्ती जी आहे सनातन धर्मामधले जे लोक आहेत, आक्रमक वृत्ती जी आहे नाही नसल्यामुळे दुसरे कोणी बी आपल्याला काय येतात, टिकली मारून जातात. बघा तुम्ही वास्तविक पाहता सनातन धर्म म्हणजे हिंदू लोक काही त्यावेळेस नव्हते का? होते ना. मग ते म्हणतात दिल्ली में कलामत चलती थी, देवई की मस्जिद होती थी, एक शिवाजी न होता तो सबके सुनता होती थी. हा, धर्मरक्षण करत नाही हो, धर्मरक्षण होण्यासाठी वास्तविक पाहता ज्याच्या ज्याच्या धर्माचा स्वाभिमान प्रत्येकाला असावा, प्रत्येकाला असावा. आणि आपण सर्व धर्माचं काय करतो असतो, सर्व धर्माचा आपण सन्मान करत असतो. सनातन धर्मी जे आहे सर्व धर्माचा आपण आदर करत असतो. परंतु दुर्भाग्य ते आपल्याच घरी येऊन आपले वासे मोजतात. ठाला विठाला पिंडात जे तेच ब्रह्मांडात आहे, पिंडात जे तेच ब्रह्मांडात आहे. वास्तविक पाहता हे जे शरीर आहे या शरीरावर आत्म्याची सत्ता पाहिजे का विषयाची सत्ता पाहिजे? आत्म्याची सत्ता पाहिजे, आत्म्याची सत्ता पाहिजे. परंतु आत्म्याची सत्ता निर्माण होण्यासाठी तुम्हाला इंद्रिय जे आहे, इंद्रिय वास्तविक इंद्रियावर विजय मिळवायचा यायला पाहिजे. इंद्रियावर केव्हा विजय मिळेल? इंद्रियावर केव्हा विजय मिळेल? हा, इंद्रिय वास्तविक आपल्याला नेते खेचून वेगाने इंद्रिय दांडगीच की, परंतु त्यास रोधून युक्तीने रहावे मत्परायण. इंद्रिय जिंकली ज्याने त्याची प्रज्ञा स्थिरावली. वास्तविक हा सर्व घोळ जो आहे इंद्रियाच्याच माध्यमात, चोराच्याच माध्यमातून तुम्हाला आपल्याला इंद्रियाच्याच माध्यमातून इकडे अगोदर इंद्रिय काय करायला पाहिजे, इंद्रियाला वळण पडायला पाहिजे. कशाचं वळण पडायला पाहिजे, कशाचं वळण पडायला पाहिजे?
दिले इंद्रिय हात पाय कान, डोळे मुख बोलाया वचन, जन तुझो लक्ष्मी नारायणा नाचे भवन.
हरी बोला देता, हरी बोला घेता, सर्व कार्य करिता हरी बोला. इंद्रियाला वळण पाडायचं म्हणतो. डोळ्याने काय पाहावं, हा डोळ्याने काय पाहावं, डोळे तुम्ही घ्या रे सुख,
माझ्या विठोबाचे मुख,
तुम्ही ऐका रे कान.
माझ्या विठोबाचे गुण.
वास्तविक या सर्व इंद्रियाला वळण जर असं पडलं तर तुम्ही आपण इंद्रियाला वळण पडल्याशिवाय पडले वळण इंद्रिया सगळं भाव तो निराळा नाही तुझा. इंद्रियाला वळण पडायला पाहिजे, पण तुम्हा आपल्याला इंद्रियाला ते वळण पडलेलं आहे. विषय ओढी भुलले जीव, कोण करेल यांचे जीव, न उपजे नारायणे भाव पाहुणे ठाव नरदेहा. वास्तविक पाहता इंद्रियाला बहिर्मुख झालेले इंद्रिय आहे आणि साधू संत त्या बहिर्मुख झालेल्या इंद्रियाला अंतर्मुख करण्यासाठी
घे घे माझे वाजे, घे घे माझे वाजे, गुणनामा विठोबाचे, गुणनामा विठोबाचे, डोळे दोघे गाजे दोघ पावे डोबाचे मोग, गुणनामा विठोबाचे, गुणनामा
बरोबर प्रमाण भेटलं. विठाल विठाल. वास्तविक आपल्याला इथपर्यंत कीर्तन प्रवचन देवाचं नामस्मरण करा, अमुक करा ढमुक करा, सर्व काही सांगितलं, परंतु हे जे भगवंताचं जे नाम आहे हे देणारे जे आहे, देणारे भेटायला पाहिजे ना. आणि देणारे जे आहेत वास्तविक पाहता बारकाईने विचार करा, नाम देणारा आणि नाम घेणारा, नाम देणारा आणि नाम घेणारा या दोघांचं ऐक्य व्हायला पाहिजे. नाम देणाऱ्याचं आणि ऐकणाऱ्याचं जर ऐक्य झालं नाही, नाम देणाऱ्याचं आणि घेणाऱ्याचं ऐक्य व्हायला पाहिजे. ऐक्य हे बाह्य अंगाने परोक्षाने तुम्हाला गुरु भेटतील, परोक्षाने गुरु भेटतील, ते परोक्षाचे गुरु तुम्हाला फक्त मार्ग दाखवू शकतात, नेऊ शकत नाही. ते म्हणून ते सांगतात मार्ग दावून गेले निधी संतते.
दयानिधी
ते दावून गेले का घेऊन गेले? मार्ग दाखवला तेनेच पंथे चालू जाता, न पडे गुंता कोठे काही. मार्ग दावून गेले आधी. माझा सांगा तुम्ही, तो मार्ग जो आहे त्या मार्गाने तरी मिळाला का आपल्याला? तो मार्ग तरी मिळाला का? ज्यांच्याकडे परंपरा असेल, ज्यांच्याकडे परंपरा असेल, ज्यांच्याकडे गुरु परंपरा असेल, जसं आता पूर्वी आपण ज्ञानेश्वर महाराजांची परंपरा सांगतो, ज्ञानेश्वर महाराजांची परंपरा सांगतो, आदिनाथ उमा बीज प्रगटले, मच्छिंद्र लादले तेज प्रेमुद्रा गोरक्षते पूर्ण कृपा केली गहिनीनाथा गहिनी प्रसादे निवृत्तार ज्ञानदेवसार.
मच्छिंद्रनाथ पूर्ण कृपा केली. सोडविले.
इथपर्यंत येऊन थांबलं, इथपर्यंत येऊन थांबले, पण पुढे आहे का ती परंपरा? आहे नाही. जरी असेल तरी परिणाम नाही. त्यावेळेस जो परिणाम झाला त्या नामामध्ये किती पावर आहे, किती पावर आहे. हरिपाठ रोज आपण म्हणतो तृणाग्नी
मिळे समरस झाले.
समरस झाले.
नामे मिळे समरस झाले. नामे मिळे जपतारे.
जय नामे मेळे जपता.
तैसे नामे मिळे जपतारे.
हो अर्थाचा अनर्थ भागवताचं चिंध्या वाचतच नसतील का बरं? मराठी भाषा आहे ना. काय म्हणतात? तृणाग्नी मेळे समरस झाले तैसे नामे केले.
ऐसे जपता हरी.
वाळलेल्या गवताला जर काळी लावली, काळी आगपेटी जर काळी घातली लावली, काय होईल? तृणाग्नी मेळे समरस झाले तैसे नामे केले.
समोर
त्या नामामध्ये जशी पावर आहे ते गवताची गंजी नवे नवे किती जरी मोठी गंजी असेल जाळून टाकेल, जाळून हो इतकं सुद्धा राहू देणार नाही. जर त्या किनपाट काळीमध्ये जर एवढी पावर आहे, देवाच्या नावामध्ये पावर नसेल मग हरिपाठ आपण रोज म्हणतो तृणाग्नी वेळे समरस झाले तैसे नामे केले.
जपता.
झालं का तसं झालं? काय जाळायचं आपल्याला? काय जाळायचंय? काय सांगितलंय? कोटी कोटी यज्ञ नेते त्याचा एक हरिनाम. म्हणजे नामामध्ये एवढी पावर आहे, एवढी पावर. तुम्ही किती जरी पाप केलं असेल, हरी उच्चारण म्हणता कोणाला सांगा तुम्ही, तुमचं पापाचं कठोडं दाखवा मला आणि पुण्याचं कठोडं दाखवा. पाप आणि पुण्याचे कठोडे मग नाही का? पाप पुण्य नाही, पण म्हणता कोणाला? जर भगवंताच्या नावाने जळून जातं ते पाप असं म्हणतात. किती जरी पाप असेल, हा किती जरी पाप असेल, वाल्यापर्यंत एवढं पाप केलं होतं, 7 रांजण भरले होते, हा मग ते जळून गेलं, मग आपलं जळालं का? पण आपल्याला पाप म्हणजे काय माहित नाही, पुण्य म्हणजे काय माहिती नाही. हा आमचं एक चालू आहे. अहो तुम्ही शेळी शेळी बकरी काय म्हणतो, शेळी म्हणता का बकरी म्हणता? शेळी म्हणता बकरी म्हणता. ते जर धुवायला बसता तुम्ही किंवा गाय म्हैस धुवायला बसता तुम्ही, एक दोन धार काढून उठून जाता का चांगलं पिळून घेता?
चांगलं पिळून घेतो.
हा पाणी टाकून टाकून पाणी टाकून टाकून पिळतात.
पिळून घेतो.
मग इथं सुद्धा, हा इथं काय सांगितलं, इथं सुद्धा यांना उपमा काय आहे? या जागेवर जे बोलतो यांना उपमा काय आहे? तुम्ही संत माय बाप नवे नवे ते म्हणतात इथं गाय ही उपमा दिलेली, प्रमाण मला नाही पाठ.
कृपा.
हा गाय उपमा हा एक अभंग
तुका म्हणे वत्स धेनुवते चित्ती तुका म्हणे वत्स धेनु
तुका म्हणे वत्स धेनु
कैसे माझा येती सांभाळीत.
हो पादी प्रेमी पाना.
मुखे घालो
मुखे घाला
मुखे घालो मुखे घालो मुखे घालो मुखे घालो.
हो मग साधू संत हे तुम्हा आपल्याला धेनूप्रमाणे आहे. मग ते धेनूला जर समजा दूध पाहिजे असेल, धेनू करणं तुम्ही गाई पाळतात कशासाठी, म्हशी पाळतात कशासाठी, धेनू पाळतात. मग धेनू म्हणजे काय, कशासाठी? आणि काठी असेल तर मुलांच्या दुधासाठी तुम्ही गाय आणली, पण घरी आल्यानंतर ती दूध देत नसेल तर तुम्ही तिला काय करतात, बाजारात दाखवतात ना, दुसरा बाजारी लगेच विकून टाकतात. मग आता इथं सुद्धा बारकाईने विचार करा, तुम्हा आपल्याला जे काही तुम्ही साधू संतांना धेनू ही उपमा आहे, मग त्यांच्याकडे तुम्हाला दूध मिळतं का? दूध गोड असतं का कडू असतं? दूध गोड असतं ना. मग तुम्हाला गोडी लागली का त्याची? ज्यांना गोडी लागली ते येतात, ज्यांना गोडी लागलेली आहे त्या नामाची तेच येतात. बाकीचे करमणूक करणारे आपल्या संप्रदायाच्या कीर्तनामध्ये ते येणार नाही. टाळा विठाला. आणि जरी आपल्या असेल त्यांना गोळी लागली नसेल ते बी येणार नाही, ते बी लई ताफा मारतात. मग काही कामाच्या अडचण.
जाणे भक्तीचा जिव्हाळा तोची दैवाचा पुतळा. तो.